नमस्कार मित्रांनो, सोलार कंपनी निवडली, परंतु त्याच्यानंतर काय, तर बघा, सोलार कंपनी निवड केल्याच्या नंतर तुमचं स्टेटस चेक करायचं. सर्वप्रथम तुमचं पेमेंट ॲक्सेप्ट झालं किंवा नाही. जर पेमेंट ॲक्सेप्ट झालं मित्रांनो, तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल? लाईनमन सर्वे करावा लागेल. परंतु याच्या अगोदर काही जणांचं काय माहिती आहे का, पेमेंट जर ॲक्सेप्ट झालं नसेल, कन्फर्मेशन पेंडिंग असं दाखवत असेल पेमेंटचं स्टेटस, तर तुम्हाला त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला मित्रांनो, ते बघून घ्या. त्याच्यानंतर ज्याचं ॲक्सेप्ट आहे मित्रांनो, त्यांनी काय करायचं? लाईनमनला कॉन्टॅक्ट करायचं आहे तुमच्या एरियातल्या आणि त्यांच्याकडून काय करायचं? तुमचा लाईनमन सर्वे कंप्लीट करून घ्यायचा आहे. लाईनमन सर्वे करत असताना तुम्हाला ते हेड विचारतील मित्रांनो, हेड कशासाठी, किती मीटरचं घ्यावं, 30चं घ्यावं, 50चं घ्यावं का 70चं घ्यावं. याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ ऑलरेडी बनवून टाकलेला आहे मित्रांनो, ते सुद्धा तुम्ही तिथं बघून घ्या. लाईनमनच्या म्हणण्यानुसार जर टाकत असेल मित्रांनो, कदाचित त्याचं चुकू शकतं किंवा तुम्हाला ते लागत नसलं तर तुम्ही नेमकं घ्यायचं कोणतं, किती मीटरपर्यंत आतमध्ये समजा खोल असली तुमची विहीर किंवा बोर, तर कोणतं हेड काम येतं, हे सगळं मी माझ्या व्हिडिओमध्ये दिलेले मित्रांनो. तुम्ही बघू शकता, युट्यूबला टाकलेला आहे पूर्ण व्हिडिओ आणि लिंक सुद्धा फेसबुकला, इंस्टाग्रामला टाकलेली मित्रांनो. त्याच्यानंतर हे झाल्याच्या नंतर तुमचं मित्रांनो तुम्हाला काय होतं माहिती आहे का, तुमची वर्क ऑर्डर निघत असते. आता वर्क ऑर्डर झाल्याच्या नंतर 60 दिवस ऑनलाईन आणि 60 दिवस ऑफलाईन, त्या वर्क ऑर्डरमध्ये डेट दिलेली असते तुम्हाला, त्या दिवसामध्ये तुमचं मटेरियल येऊ शकतं किंवा कधी कधी त्या दिवसात जर नाही आलं तर नंतरचे 60 दिवस डबल त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काउंट केले जाते, म्हणजे जवळपास 120 दिवसाचा कालावधी त्याच्यामध्ये ग्राह्य धरला जातो. आता हे मी कसं सांगतो माहिती आहे का, कारण मी एका शेतकऱ्याची कंप्लेंट केली होती, त्याचे 60 दिवस होऊन गेले होते. तर महावितरणवाल्याने सांगितले बा हे 60 दिवस प्लस ऑफलाईन 60 दिवस, टोटल 120 दिवस त्याच्यामध्ये काउंट केले जाते म्हणून. तर त्याच्या अगोदरच येतं, पहिले जे 60 दिवस असते त्याच दिवसात येतं, परंतु कधी कधी मटेरियल जर नसलं कंपनीकडे तर थोडासा उशीर लागतो. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये जर तुमचा लाईनमन सर्वे रिजेक्ट झाला मित्रांनो, तर काय होतं माहिती आहे का, तुम्हाला वर्क ऑर्डर निघत नाही. मग तुम्ही काय करायचं माहिती आहे का, जॉईंट सर्वे रिपोर्ट ॲक्सेप्टेड आणि रिजेक्टेड हे तुम्हाला तिथं मेसेज असते. ॲक्सेप्ट झाला म्हणजे तुमची वर्क ऑर्डर येणार आणि रिजेक्ट झाला म्हणजे तुम्हाला सर्वे परत एकदा करावा लागणार. जर तुमच्या शेतामध्ये आलेला लाईनमन जर समजा त्याच्या ड्रेसिंगमध्ये नसला तर तुमचं लाईनमन सर्वे जो असतो रिजेक्ट होतो आणि त्याच्यामुळे तुमची वर्क ऑर्डर लांबते. मग काय करायचं माहिती आहे का, आल्याच्या नंतर लाईनमन व्यवस्थित त्याच्या महावितरणचा लोगो वगैरे शर्टवर दिसला पाहिजे, असे फोटो ते व्यवस्थित त्याच्या हिशोबाने घेते, पण काही काही हलगर्जीपणा करते, त्यामुळं आपण पण थोडं लक्ष द्यायचं. त्याच्यानंतर हे झालं ॲक्सेप्ट रिजेक्ट, त्याच्यानंतर वर्क ऑर्डर आली, वर्क ऑर्डरचं पण सांगितलं मी तुम्हाला, आणि वर्क ऑर्डर आल्याच्या नंतर मटेरियल हे तुम्हाला किती दिवसात येईल ते पण सांगितलं मित्रांनो. आता राहिला प्रश्न संपल्याच्या नंतर काय करायचं. संपल्याच्या नंतर तक्रार करावं लागते. आता सध्या पोर्टल चालू आहे मित्रांनो, मी याच्यावर उद्या एक व्हिडिओ बनवणार आहे, नेमकं तक्रार कशी करायची, काय करायची आणि ईमेल ID वर सुद्धा तक्रार कशी करायची हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार मित्रांनो. नवीन असाल तर फॉलो करा, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम तिथं अटॅच आहे मित्रांनो मी सगळीकडे, कुठे एका जागेवर फॉलो करून ठेवलं तरी चालेल. धन्यवाद.